सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतला जिल्हा वार्षिक योजनेचा आढावा. प्रशासकीय यंत्रणांनी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत प्राप्त निधी विहित मुदतीत शंभर टक्के खर्च करावा, केलेली कामे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण असावीत असे निर्देश राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठक सभागृहात जिल्हा वार्षिक योजना, सर्वसाधारण आणि अनुसूचित जाती उपयोजना संबंधी आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. बैठकीत जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, पालकमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव यांच्यासह जिल्हास्तरीय प्रमुख यंत्रणांचे प्रमुख उपस्थित होते. राज्य, जिल्हा परिषद आणि महापालिका, नगरपालिका स्तरावरील कार्यान्वयीन यंत्रणांना निधी वितरण, वितरित निधीचा यंत्रणानिहाय खर्च आदींचा तपशीलवार आढावा घेऊन पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, उर्वरित अल्प कालावधीत यंत्रणांनी आपल्याकडील शंभर टक्के निधी खर्च करावा. जिल्हा नियोजन समितीतून मिळणाऱ्या निधीचा विनियोग करताना प्रशासकीय आणि आर्थिक शिस्त पाळावी. राज्य आणि स्थानिक राज्यस्तरीय स्थानिक स्तरीय यंत्रणांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी त्यांचा संपूर्ण खर्च होईल याची दक्षता घ्यावी. विहित मुदतीत निधी खर्च करून राज्यात उत्तम स्थान पटकवावे असे त्यांनी निर्देशित केले. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी रस्त्यांची कामे, साकव यासारखी कामे दर्जेदार करावीत, काम सुरू करण्यापूर्वी आणि पूर्ण झाल्यानंतर जिओ टॅगिंग करावे असेही त्यांनी सांगितलं आहे.
माननीय कलेक्टर महोदय अचानक आलेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानाची पंचनामे करतायत, म्हणजे पंचनामे करण्याच्या खाली ऑर्डर देत आहेत बी डी ओना आणि सगळ्या तहसीलदारांना वगैरे. त्या त्याच्यातून नुकसान किती झालं असं येईल, प्रस्ताव वर पाठवायचा का, काही जण गेले, एक मुलगी मला वाटते वीज पडून गेली, तर ते कलेक्टरांच्या हातात आहे की त्यांना चार लाख रुपये देणं, असं सुरू आहे. दुष्काळी परिस्थितीचा ह्या आठवड्यामध्ये जरा एकतीस मार्चची धावपळ सुरू आहे. निधी जो आपल्याला मिळाला आहे तो निधी सगळा संपला तर खूप गोष्टी मार्गी लागतील, ते एकतीसपर्यंत नाही संपवला तर तो लॅप्स होईल, परत जाईल, त्यासाठी आमची खूप धावपळ सुरू आहे. एक तारखेनंतर आम्ही दुष्काळाच्या एव्हाना खालून रिक्वायरमेंट मागायला सुरुवात केली, टँकर कुठे हवा आहे, चारा छावणी कुठे हवी आहे, हे सगळं सुरू आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.